प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना प्रत्येक घरगुती ग्राहकांसाठी असून या योजनेकरिता राष्ट्रीयकृत बँक अल्प व्याजदराने कर्ज पुरवठा करत आहेत. याचा राज्यातील सर्वच ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन MSCB कंपनीच्या संचालिका नीता केळकर यांनी कोल्हापूर परिमंडल कार्यालयातील घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केले. दरम्यान मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0, प्रधानमंत्री मोफत सूर्यघर योजना व इतर प्रमुख कामांचा आढावा घेतलाय. तत्पूर्वी ग्राहक संघटना, उद्योजकांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर अंमलबजावणी करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या.
मी महावितरणचा आढावा घेण्यासाठी आले होते आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या जो ड्रीम प्रोजेक्ट आहे सोलर पार्क आणि रूफटॉप सोलर हा प्रधानमंत्री मुफ्त सूर्यघर योजना, तर ह्या दोन योजनांचा जनतेने लाभ घ्यावा आणि यासाठी जी काही लागेल ती मदत आमचे सर्व वितरणचे सर्व पदाधिकारी करतील यासाठी हा प्रयत्न होता. आज जे सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फक्त 5,000 लोकांनीच रूफटॉप सोलरचा लाभ घेतला आहे, तो जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा आणि ह्याला जी सबसिडी आहे 1 मेगावॅटला 30,000, 2ला 60,000 आणि 3 मेगावॅटला 78,000 आणि त्याच्यावरच्या मेगावॅटसाठी सुद्धा वरती नाही आहे, पण त्याच्यासाठी 7% व्याजदराने नॅशनलाइज बँकांचं कर्ज मिळतं. अगदी पत्र्याचं घर असेल त्यांनासुद्धा ही त्यांच्या छतावर सौर पॅनल बसवता येईल अशी योजना आहे. मग कोल्हापूर जिल्ह्यात आपल्या 44 उपकेंद्राजवळ 53 ठिकाणी साधारण 170 मेगावॅटचे सोलर पार्कचे प्रोजेक्ट चालू झालेत. त्यातले दोन जे झालेले आहेत त्याच्यामध्ये किणी आणि वाठार या दोन ठिकाणी 5 मेगावॅटचं काम पूर्ण झालेलं आहे. तर ह्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे आत्ता 4 दिवस अल्टरनेट किंवा 3 रात्री जे लाईट मिळतो, तर दिवसा शेतकऱ्यांना वीज मिळावी यासाठी या सोलर पार्कचं नियोजन आहे. आणि मागेल त्याला सौर पंप ही शेतकऱ्यांना आणि त्याच्यामध्ये 2 ओपन कॅटेगरी आणि मागासवर्गीय कॅटेगरींना मागेल त्याला कृषी पंप ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्याच्यामध्ये जे 5 एकरला 3 HP आणि त्याच्यावरती 5 HP आणि 7 HP, त्याच्यामध्ये थोडासा बदल करून आपल्या इथे जरा नदीकाठची किंवा ग्राउंड वॉटर टेबल जिकडे जास्त आहे अशा ठिकाणी 5 एकरला 5 HPचा पंप मिळावा आणि 7 ठिकाणी 10 HPचा असा आपण मुख्यमंत्र्यांच्याकडे आणि या महावितरणचे जे मुख्य CMD आहेत त्यांच्याकडे आम्ही मागणी केली आणि मला वाटते त्याच्यातून सकारात्मक प्रतिसाद मिळेल. आणि हे सोलर जे रूफटॉप सोलरचं काम आता सरकारी सगळ्या जागांवर मेडाच्या मार्फत चालू झालेलं आहे आणि सिव्हिल हॉस्पिटल असेल, कोर्ट, कलेक्टर ऑफिस, न्यायालय या सगळ्या ठिकाणी आता ही सौर पॅनलची उभारणी होत आहे. तर माझं नागरिकांना आवाहन आहे की याचा तुम्ही जरूर लाभ घ्यावा.